सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भारतीय जनता पार्टी आणि कामगार मोर्चा आघाडी यांच्या वतीनं बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी किट पाचशे पाच नागरिकांना वाटप करण्यात आलं. चांदवड येथे भारतीय जनता पार्टी आणि कामगार मोर्चा आघाडी यांच्या वतीने बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी किट देण्यात आलंय. तसेच घरेलू कामगार महिलांना कार्डचे वाटप देखील करण्यात आले. कुटुंब कल्याण आणि आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी ऑनलाईन सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कामगार मोर्चा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष विजय हरमुडे, उपाध्यक्ष मंगलताई भंडारे, चांदवडचे प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल, प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे, श्याम पुसतकर, भूषण पाटील यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. तसंच हा कार्यक्रम चांदवड मनमाड रोडवरील रेणुका लॉन्स या ठिकाणी घेण्यात आला. मात्र प्रत्येकाला भांड्याचा किती मिळावा म्हणून या आशेनं धावपळ करीत रेणुका लॉन्स येथे एकच महिलांनी गर्दी केली होती. यावेळी महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद, मिळालेल्या भांडी यामधून सर्व परिवार आणि अगदी आनंदी दिसत असल्याचं पाहायला मिळत आहे. भांड्यांच्या किटमध्ये कुकर, ताट, ग्लास, वाटी, टीप, स्टीलचे डबे असे एक ना अनेक भांडी असून अगदी उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. तसेच ज्या कामगार महिलांनी नाव नोंदणी केली होती अशा बांधकाम कामगारांना कार्डचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी नागरिकांना फॉर्म भरण्यासाठी शासकीय यंत्रणेची मदत लागल्यास त्याचकडून कुठलीही अडचण आमच्या भूषण कासलीवार यांनी आमच्या कार्यालयासोबत संपर्क साधावा असे आवाहन केलं आहे. यावेळी कार्यक्रमासाठी चांदवड, देवळा, नांदगाव, मनमाड, लासलगाव, निफाड, मालेगाव, वणी, दिंडोरी या ठिकाणाहून हजारो नागरिक उपस्थित झाले होते. यावेळी कामगार मोर्चा आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष मंगला भंडारी यांनी देखील यावेळी अधिक माहिती दिली आहे.
आजचा हा जो कार्यक्रम आहे भांडे वाटपाचा, जे आमचे कामगार आहेत, सर्वात आधी तुम्हाला माझी ओळख करून देते. नमस्कार, मी मंगला भंडारी, मी भारतीय जनता कामगार मोर्चाची Maharashtra ची उपाध्यक्ष आहे. आमच्या कामगार मोर्चाच्या माध्यमातून आणि महिला विकास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra मध्ये कामगारांची नोंदणी चालू आहे. त्याच्यामध्ये घरेलू कामगार आणि बांधकामगार यांची नोंदणी चालू आहे. त्याच्या माध्यमातून ज्या लोकांचे जीवित कार्ड आज या ठिकाणी होते त्या सर्व लोकांना बोलवलं गेलं. त्याच्यामध्ये सर्वात जास्त आपल्या भारतीताई पवार ज्या आहेत आरोग्यमंत्री, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही आमच्या या भागामध्ये जा, सगळ्या लोकांची नोंदणी करा आणि त्यांना हे कार्ड वाटप करा. आज या ठिकाणी भूषण कासलीवाल भाऊ आहेत, आमचे भारतीताई पवार आहे, आमच्या बी जे पीचे Maharashtra अध्यक्ष जे हरगुडे साहेब आहेत, आमची पूर्ण टीम विक्रम नागरे, या सर्वांनी मिळून आज इथल्या लोकांना भांडे वाटपाचा कार्यक्रम केला. ज्यांचं कार्ड जीवित होतं त्यांना भांडे दिले. मला असं वाटतं लोकांना याबद्दल खूप आनंद झालेला आहे.
बरं, ही जी नोंदणी असते ही नोंदणी समजा आज केली तर साधारण किती दिवसात यांना भांड्याचा लाभ मिळतो?
नाही, कसं असतं माहिती आहे का, याची नोंदणी केली आणि जर कार्ड यांचं त्याच दिवशी जर ॲक्सेप्ट झालं, बनलं, तर यांना सेकंड डे भेटू शकतो. पण आता ही प्रोसिजर खूप आधीपासून आहे की बरेच लोक जे आता तुम्हाला इथं दिसतात ना, या लोकांनी वर्षापासून नोंदणी केलेली आहे आणि ही स्कीम आता एक महिन्यापासून आलेली, त्यामुळे ज्या लोकांचं कार्ड जीवित होतं त्यांना ती भेटते. जर उद्या अजून ही स्कीम चालू असेल, ज्या लोकांचं कार्ड आज नोंद आज कार्ड बनलं आणि उद्या पण हे लोक भांडे घेऊ शकतात.
बरं, याचे अ, साधारण तुमची नोंदणी फी किती आहे?
नाही, आत्ता सरकारने नोंदणी ही एक रुपये केलेली आहे. प्रत्येक कामगाराची एक रुपये ही नोंदणी झालेली आहे आणि हा जो किट आहे हा प्रत्येकाला इथे फ्रीमध्ये दिलेला आहे.
बरं, याच्यात एक रुपये नोंदणी फी आहे. बाहेर अशी अ, अफवा आहे की हजार, दोन हजार, दीड हजार अशी घेतात, याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं असं करायला नको आहे, पण याच्या बाबतीत मी काही सांगू पण शकत नाही, कारण बरेच लोक माझ्या तसे काही कॉन्टॅक्टमध्ये आलेले नाही. पण जर कॉन्टॅक्टमध्ये आला तर मी सर्वांना सांगेन, सर्व लोकांनी सी एस सी सेंटरमध्ये पण जा, जिथे आधार कार्ड कार्ड सेंटर आहे. ज्या लोकांना नवीन नोंदणी करायची असेल त्यांनी तिथे जाऊन करा. ज्या लोकांना कामगार आयुक्त आहेत त्यांच्या तिथे जाऊन नोंदणी करायची, त्यांनी तिथे जाऊन नोंदणी केली तर ते होऊन जातं त्यांचं.
पण तुम्हाला असं वाटतं का, काय कोणाचा अ, माहिती पडलं का, का घेतील का पैसे, असं काय वाटतं?
काय झालं आहे, हो, आता एवढ्या याच्यामध्ये असं झालं आहे की भांडे वाटप सुरू झाली, लोकांमध्ये असा प्रसार झाला आहे का भांडे भेटतात, त्यामुळे लोक कुठे पण जाऊन नोंदणी करतात. याच्यामध्ये लोकांचा असा विषय, लोकांनी टी व्हीवर पण बघायला पाहिजे ही न्यूज, कारण आता आमचे जे कामगार मंत्री आहेत सुरेश खाडे, प्रत्येक टी व्हीवर, बसवर या योजना वारंवार सांगतात. त्यामुळे लोकांनी त्या योजना बघायला पाहिजे, TV बघायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून कसं होतं माहिती का, जर एखादी स्कीम मिळाली हे लोक एकदम भोळे बाबळे असतात, इथे भेटेल तिथे भेटेल तिथे, ती सगळीकडे जातात. आणि काही वेळेस असं लोकांचं होतं का आता मी एवढ्या लांबून आलो आहे, एवढा त्रास वाचण्यासाठी चला एखाद्याला द्या आणि घ्या, तर ही लोकांनी करायला नाही पाहिजे, मी असं म्हणते.
मॅडम, एकच प्रश्न असा आहे, अ, समजा अ, एखाद्याला तुम्ही नोंदणी करण्यासाठी दिलेली अशी काही अथॉरिटी, अशी काही प्रमाणपत्र वगैरे किंवा काय अशी त्यांना परवानगी दिली का तुम्ही, असं काही दिलेली
आणि हो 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 आम्ही ना Nashik Nashik मध्ये आम्ही जे महिला विकास सामाजिक संस्थेचे लोक आहेत, कसं होतं माहिती का, हे लोक जे आता आत्ता हां मी संस्थेचं कार्ड दिलं आहे त्यांना.
त्यांना ओळखपत्र म्हणून काय आहे?
मी तुम्हाला आत्ताच म्हणाले की लोक कसे खूप लांब जायचं आणि नोंदणी करायची, त्या नोंदणीला खूप पैसे लागतात, म्हणून लोक काय करतात कोणाला पण देतात. आता आम्ही असं ठरवलं, आता तुम्ही बघितलं घरेलू कामगारांचा खूप मोठा मोठी संख्या होती. या ज्या महिला आहेत या महिलांचा आम्ही डिसेंबरपासून नोंदणी करतो, आत्ताच नाही केली, डिसेंबरपासून सुरू केली. दोन तुम्हाला सांगते पंधरा एकमध्ये आता नवीन जी आर आला आहे, त्याच्यामध्ये घरेलू कामगारांना पण भांडे भेटले. आता ह्या ज्या महिला आलेल्या आहेत हे सगळ्या पंधरा दोनच्या आधीच्या नोंदी झाल्या, म्हणून या महिला पण भांड्यांसाठी हे झाल्या. म्हणून याच्यासाठी आम्ही असं ठरवलं आहे की शासनाची स्कीम जर नसेल लोकांपर्यंत पोहोचत तर आपण ती द्यायला पाहिजे. आणि मी आजच्या या मुलाखतीद्वारे किंवा तुम्ही मला आज बोलण्याची संधी दिली आहे याच्याद्वारे मी सगळ्या लोकांना विनंती करेन, जर तुम्ही तुमच्या भागामध्ये असे काही लोक आले आहेत नोंदणीसाठी तर तुम्ही त्यांना सहकार्य, त्यांना विचारा, तुमचा I D विचारा, सर्वात महत्त्वाचं नोंदणी फी काय आहे, ती प्रोसिजर काय आहे, सगळं विचारा. आणि गावाच्या भागामध्ये सर्व जे ग्रामसेवक आहेत या ग्रामसेवकांकडे जी आर आलेला आहे, त्या जी आरप्रमाणे प्रत्येक सरपंचांनी जरी नोंदणी केली तरी ही नोंदणी सहज होऊ शकते.
भारतीय जनता पार्टी आणि कामगार मोर्चा आघाडी यांच्या वतीने बांधकाम कामगारांना हे गृहोपयोगी भांडींचं किट वाटप करण्यात आले. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.